नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आपण आपल्या कोकणातल्या गावी आहोत आणि आज आपण आहोत आज आमच्या शेजारच्या गावी. आमचं गाव गुडेघर आणि शेजारच्या गावी आपण कांटे गावामध्ये आहोत. पाहू शकतो आपण इकडे पाठीमागं कांटे गाव आहे आणि कांटे गावच्या स्टॉपवरती आपण उभे आहोत. तर मित्रांनो, मागच्या गेल्या वर्षी एक वर्षापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता की कांटे गावची कातळ शिल्पे. हा व्हिडिओ आपण यूट्यूबवरती व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर ती पोस्ट आपण फेसबुकवरती, त्याचप्रमाणे इंडियन सोशल मीडियावरती आपण शेअर केली होती आणि त्यानंतर दरामध्ये, सकाळमध्ये, त्याचप्रमाणे तरुण भारतमध्ये, पुढारीमध्ये आणि दुसऱ्या आणखीन एका पेपरमध्ये ही बातमी आली होती. तर ती कातळ शिल्पे आज पुन्हा आपण एक वर्षानंतर जाणार आहोत बघायला. आपल्यासोबत गावातले या काही मित्र आहेत आणि आपल्या गावात मुलं देखील आहेत, तर ते पुढे निघालेले आहेत. तर चला मित्रांनो बघूया. आणि जो भाग होता एक बाबूलटेंबा म्हणून आपण एक स्पॉट आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिला नव्हता, तो आपण स्पॉट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला निघूया तिकडे. आज आपण पायवाटेने जाणार आहोत. तर तुम्ही देखील कातळशिल्पे बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जिकडे त्या जे काही गंमत असेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. चला मित्रांनो निघूया, आपली मंडळी सर्व पुढे गेलेली आहे. तर चला आणि व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. बघा इकडून हा कांटे रोड आहे, कांटे किल्लावाडी रोड पाहू शकतो आपण. बघा इकडे खाली कांटे गाव आहे आणि इकडून गुडेघरकडून हा रोड आला आणि इकडे किल्ल्यावरती निघालेला आहे. तर चला आपण आता या पायवाटेने बघा इकडे हे यांचा बस स्टॉप आहे आणि इकडून पायवाट आहे. या पायवाटेने आपण आता निघतोय. तर चला, पायवाट भरपूर आहे चालायला आणि आपले सर्व मित्र लोक बघा पुढे चाललेत ते. बघा कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो मी. तर बघा चाललेत ते पुढं. आणि मित्रांनो पायवाटेने आपल्याला चालायचं आहे, त्यामुळे भरपूर असं अंतर आहे. आता थेट आपण भेटणार आहोत तिकडे जिकडे कातळशिल्प आहेत तिकडे आपण थेट भेटूया. आपल्यासोबत आपले दादा देखील आहेत, ते माहिती आपल्याला देतीलच. त्यांची ओळख देखील आपण वरती कातळशिल्पांच्या इथे आपण करून घेणार आहोत. तर चला आता डायरेक्ट भेटू तिकडे, कातळशिल्प आहेत तिकडे. चला तर बघा आता आपण चाललोय तिकडे. बघा वाटेमध्ये रानमेवा देखील भेटतोय. बघा आजना आहेत, बघा कोकणचा रानमेवा आजना. मित्रांनो पाहू शकतो आपण बघा आजना आहेत, पानावर आहेत पाऊस पडल्यामुळं. तुमच्याकडे काय म्हणतात बघा, ते बघा आजना. तुमच्याकडे देखील यांना काय म्हणतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कोकणचा रानमेवा बघा आजना मस्तपैकी. आपण पायवाटेने निघालो त्यामुळे आपल्याला भरपूर काय काय मिळणार आहे. करवंद देखील पाऊस पडल्यामुळे काय झालं मित्रांनो, सर्व पानारले सर्व. हे बघा, हे बघा फुल.
पाहू शकतो आपण. बघा बघा सोम्या जमवतोय, दाखव सोम्या. हे बघा बघा श्रेयस पण जमवतोय इकडं. भरपूर असे फुल झाले आहेत
इकडे भरपूर आहेत.
भरपूरच आहेत.
हे बघा. बघा मित्रांनो, आता आपण या कातळावरती आलेलो आहोत. दादा आहेत, ते देखील यूट्यूबवर आहेत. हात करा, ओळख बघा.
हाय हाय,
तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
आपलं चॅनलचं नाव आहे कोकण अरुण. तर कोकण अरुण यूट्यूब चॅनल आहे, तर लिंक देतील प्रितेश भाऊ, तर त्या लिंकवरती जाऊन तुम्ही कोकण अरुण चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ बघू शकता.
तर चला बघा मित्रांनो, आपण जाऊया आता. बघा हे दादा आहेत, त्यांचं देखील चॅनल आहे, कोकण अरुण त्यांचा चॅनल आहे. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईनच, तुम्ही देखील त्यांच्या देखील व्हिडिओ आपल्या गावाकडचे असतात. ते कातळकोण गावचे आहेत आणि कातळ शिल्पांचा व्हिडिओ आहे त्यांनीच पहिला बनवला होता आणि त्याच्या अनुषंगाने आपण इकडे आलो होतो. आज ते प्रॉपर आपल्याला दाखवायला घेऊन निघाले. आज मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आपण गावी आलो आहे. आज म्हणजे 2 जून आहे तारीख, 3 जून आहे.
या आपले प्रितेश भाऊ आपले मित्र आहेत, म्हणजे ते चांगले म्हणजे प्रॉपर आपल्याला माहिती सांगत असतात. कातळ शिल्पेविषयी मला जास्त माहिती नव्हती, पण त्यांनी माहिती देऊन जे व्हिडिओ बनवला तो खूप चांगला व्हिडिओ बनवला आणि आमच्या गावाचं पण नाव त्याच्यामध्ये लेखित आलं की पेपरामध्ये नाव पण आलं. आम्हाला पण अभिमान वाटतो या गोष्टीचा की त्यांनी ते व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला पेपरमध्ये बातमी ऐकायला आली, कातळ शिल्पेची माहिती आम्हाला माहिती पडलं, कशा प्रकारे माहिती दिली ती.
तर चला जाऊया आता. बघा आपण आता आणखीन थोडीशी माहिती आपल्याला भेटणार आहे तिकडे. मित्रांनो, कातळशिल्प आपण बघणार आहोत, काय त्यांची आता अवस्था, कोणत्या कंडिशन. आपण गेल्या साफसफाई केली होती आणि आपण देखील साफसफाई आता थोडीफार करणार आहोत तिकडे जाऊन, पण बघूया कशा प्रकारे व्यवस्थित आपण त्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आणि
आणि जो बाबूलटेंबा म्हणत होतो तो देखील आज आपण बघणार आहोत.
स्पोर्ट आहे मस्तपैकी.
आणि आज बाबूलटेंबा खास दाखवण्यासाठी आपला हे अरुणदादा आलेले आहेत.
आपल्या तिकडून ग्रह तारे बघितले जातात, म्हणजे उंचावरती जे ग्रह तारे जे फिरतात ते पण तिथून दुर्बीणद्वारे बघितले जातात. कारण मिलिटरीची लोक त्यावेळी याची बघायला, संशोधन करायला याची की आकाशगंगा वगैरे बघायचे, ते आम्हाला सांगायचे की आम्ही तेव्हा लहान होतो तेव्हा ते म्हणजे इंग्लिशमध्ये बोलायचे वगैरे, तेव्हा आम्हाला त्यावेळी समजायचे नाही. पण एक आजोबा होते ते त्यांना समजायचे, घाग म्हणून शिवराम घाग होते, त्यांना प्रॉपर माहिती सांगायचे की कशासाठी आम्ही आलेलो आहोत. एकटे एकटे रात्री जंगलात जायचे आणि बघायचे तिकडे जाऊन. तर तुम्हाला ते पण दाखवतो आम्ही. उंचावरती खूप आहे आणि आजूबाजूची गावं दिसतात, हरणाईचा किल्ला पण दिसतो तिथून, मस्तपैकी उंच आहे एकदम टॉपवरती. चला आपण जाऊया.
तर चला बघा मस्त आता सर्व जे काय काय दिसतं ते आपल्याला त्यांनी सांगितलं आणि आता आपण ते बघण्यासाठी निघतोय. त्यामुळे आपला व्हिडिओ अगदी मस्त होणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या पुन्हा आपली कातळशिल्पे पाहायला भेटणार आहेत, बाबूलटेंबा पाहायला भेटणार आहे. तर चला मजा आलाय, दमलो आता, 10-15 मिनिटं चाललोय डागेने, पण आता मस्त वाटतंय, वातावरण मस्त वाटतंय, पाऊस पण थोडा कमी झाला आहे. तर चला तिकडेच आता डायरेक्ट कातळ शिल्पे.
तर बघा मित्रांनो, फायनली आपण पोचतोय कातळ शिल्पांच्या इथे. बघा खूप मस्त वाटलं बघा मित्रांनो, आनंद वाटला, थोडा मनाला फ्रेश वाटलं बघा. आपण 15 मिनटं चाललो गावापासून, कांटे गावापासून जवळ आहेत, आपल्या गुडेघर गावापासून ते लांब आहेत. आणि बघा प्रॉपर आपण जिथे कातळशिल्प बघितले होते तिथे आता आपण आलोय. आणि बघा आता या ऐरणी वगैरे आहेत त्या आता आपण बघणार आहोत. बघा हे बघा, या ऐरणीजवळ आपण इथून सुरुवात केली होती बघा. जबरदस्त वातावरण बघा काय आहे बघा. आता ही बघा ती ऐरण आणि ह्या ऐरणीच्या परिसरामध्ये ही कातळशिल्प आहे बघा. दिसतंय का बरोबर? हाय दिसतायत आता मित्रांनो का कौरव? हे बघा, हे बघा कसा पावसाळा जास्त गेला मग बघा यार, दिसतंय इकडे. हे बघा, हे जे मोठ्या माणसाचं कातळशिल्प बघा, पाहू शकतो बघा आपण प्रॉपर इकडे आलोय बघा. आणि आपण जे हे केले दगड वगैरे लावले होते थोडेफार इकडे तिकडे झाले. हे बघा साफ करायला लागतं आणि थोडंसं साफ करूया आपण, ते म्हणजे येणारे पुन्हा आता.
साफ करायला लागेल जरा, साफ करूया आता.
हे बघा इकडे तिकडे बकरी बघा, ते साफ करतोय आपला बघा मित्रांनो. कसा वर्ष झाला आपण आल्यानंतर बघा, आणि आता पावसाळा वगैरे त्याच्यामुळे थोडे दगडी वगैरे इकडे तिकडे झालेले आहेत, पाहू शकतो आपण बघा. हे बघा इकडची बघा पिंडी, आपण ज्या दगडी लावल्या होत्या त्या थोड्या इकडे तिकडे झाल्यात. आपण थोड्या हे करणार आहोत, थोडी साफसफाई करणार आहोत बघा इकडे. हे बघा मुंगूस गाय जे कातळशिल्प होती बघा इकडे. आणि
हा चावी बाई इथं आहे.
नाही चावी तिकडे आहे,
मग इथं काय
इथं रस्ता आहे, रस्त्यावर चालणारे प्राणी आहेत ते बघा. मस्तपैकी बघा पाहू शकतो आपण हा परिसर बघा, फिरून घेऊया आपण या परिसरामध्ये. बघा आपण जी साफसफाई केली होती बघा थोडीशी ही झाले, आपण थोडं आता पुन्हा साफसफाई करून घेणार आहोत. इकडे बघा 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 तिथपर्यंत पुढपर्यंत आपण जाणार आहोत पूर्ण हा परिसर. आणि बघा इकडे साफसफाई मोहीम चालू झालेली आहे. आपले सर्व मित्र लोक बघा, चला साफसफाई सुरुवात करूया आपण पण थोडीफार, नंतर तुम्हाला दाखवतो.
चला
तर बघा मित्रांनो, आता आहे ना आपण थोडेसे ह्या दगडी वगैरे ज्या लावल्या, एक काही दोन नवीन पण काही सापडलं ते बघा आपण दगडी गोल करून घेतल्या आहेत. त्या दगडी वगैरे सरकल्या होत्या वर्षभरामध्ये. आपण वर्षानंतर आलो आज, बरोबर 3 जून किंवा 4 जूनला आपण गेल्या वर्षी आलो होतो आणि आज आपण 3 जूनला पुन्हा आलो आहे. व्यवस्थित थोडे दगडी आपण करून घेतात आपल्या मित्रमंडळीने. बघा आता ते पुढे निघालेत, अरुणदादा आहेत त्याच्यामुळे त्यांचे त्यासोबत आपल्याला बाबूलटेंबा दाखवायचे नेत आहेत. बघा ही ऐरण आहे इकडे आणि बघा हे सर्व व्यवस्थित असे आता पुन्हा एकदा करून घेतलेलं आहे. म्हणजे येणाऱ्या पर्यटकांना किंवा जे कातळशिल्प बघायला येतील माणसं असतील त्यांना ते व्यवस्थित समजेल बा इथे ते कातळशिल्प आहे. बघा चला आता आपण तिकडे जाऊया, ते माहिती देत आहेत त्याच्यासोबत. मेन आजचा आपला पॉईंट आहे बाबूलटेंबा, तो बाबूलटेंबा आपण पाहण्यासाठी जातोय. चला त्यांच्या पाठीमागून चला तिकडे जाऊया. तर बघा आता जाऊया आपण इकडून कातळशिल्प बघितल्यानंतर हा जो वरती जो टेंबा आहे त्या टेंब्याला आपण जायचं आहे. बघा इकडे सर्व या परिसरामध्ये कातळशिल्प आहेत आणि हे बघा हा जो उंच टेंबा आहे जो वरचा, त्या टेंब्याकडे तो पानबुरुज किंवा बाबूलटेंबा जो आहे तो तिकडे वरती आहे. तर चला बघा त्यांच्यासोबत आपण निघालोय आता डायरेक्ट ह्या चढावातून ह्या जंगलातून जाताना आपण डायरेक्ट तिकडेच भेटूया, बघूया कशा प्रकारे झाडी वगैरे आहे तिकडे ती, आणि रस्ताकडे आपलं जावं लागेल. तर चला जाऊया तिकडे. चाललोय बघा या डोंगराला वरती वरती चढत चढत. बघा हे बांध आहेत आणि बघा आपण तिकडून आलो खालून, तिकडे कातळशिल्प आहेत आणि बघा इकडे आपण टॉपला वरती बांध चढत चढत चाललोय. बघा पाहू शकतो आपण, हे बघा या जंगलातून बघा चाललोय आपण. थोडीशी पायवाट आहे बघा वर जायला. हे बघा बघा मित्रांनो, आता आपण आहे ना आलोय, भरपूर चाललो आपण, जंगल भरपूर झालंय मित्रांनो, रस्ताच भेटत नाही. चक्रीवादळामुळे आहे ना पूर्ण झाडं पूर्ण हे झालेली आहेत, पडल्यात, रस्ता पूर्ण आहे, पायवाट आहे पण तिला व्यवस्थित करावी लागेल. आणि फायनली आपण आहे ना जो पानबुरुज किंवा जो बाबूलटेंबा आहे तिथे आपण आलोय, पाहू शकतो बघा आपण. आणि इकडे बघा, इकडे पण साफसफाई करायला थोडी बघा ऐरणी बघा आणि बाबूलटेंबा.
ती बघायचंय
फायनली आपण इथे आलेलो आहोत. हे बघा
ते कसं मिलिटरी वाले यायचे. हा मोठा आता गेलास ना तर बघू ट्राय.
एकदा बघूया आपण पुन्हा एकदा, कसं झाडी झाल्यामुळे बघा मित्रांनो
हा बा, इथून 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 जा.
बघा हे बघा, दाखवा द्या.
चल बघू, आई दिसला.
हा टॉपचा आहे आपला शिखर पानबुरुज.
हे बघा
भारतीची भाजी पण लागले,
पानबुरुज बघा, इथून पूर्ण आता झाडी झाल्यामुळे कसा दिसत नाही, त्याच्यामुळे पलीकडे नाही ना, इकडून त्या साईडला समुद्र आहे पूर्ण, केळशीचा अरबी समुद्र किनारा, त्याप्रमाणे आंबोली, जावळे तिकडं गाव आहेत.
झाडे झाल्यावर दिसत नाही, पूर्ण समुद्र दिसतो.
हे बघा, हे आपले थोडे फंटर लोक निघालेत बघा, थोडे थोडे दिसतंय काय बघायला. पण झाडी झाल्यामुळे आहे ना खूप असा समुद्र सपाटीपासून आपण भरपूर उंचावरती आलोय. बघा इकडून आपण आलोय. हाय काय पुढे रस्ता?
इथून आपल्याला खाली उतर आंबोल साईडला.
तर आहे ना मित्रांनो बघा, आता हा पानबुरुज किंवा बाबूलटेंबा आहे आणि थोडंसं आपण आहे ना तिकडे समुद्रकिनारा बघायला, इकडे पाठीमागे झाडी झाल्यामुळे काय थोडं त्या साईडला जाऊया बघूया आणि तिकडून समुद्रकिनारा आधी बघूया, समुद्र अरबी समुद्र वगैरे, नंतर पुन्हा आपण ह्याची थोडीशी माहिती घेऊ. तर तिकडून जाऊन येऊया पहिलं. हे सर्व गेलेत पुढं, बघूया पुढं जाऊन केळशीचा समुद्रकिनारा वगैरे दिसतोय काय. झाडीचं जंगल भरपूर आहे त्यामुळे काय एवढं हे नाही होत आहे, तरी पण प्रयत्न करणार आपण. बघा इकडे फोटो सेशन सुरू झालेलं आहे बघा. आणि बघा तिकडे समुद्र बघा, केळशीची खाडी बघा मित्रांनो दिसतोय तिकडे बघा लांब अशी, आणि तो तिकडे बघा अरबी समुद्र देखील दिसतोय आपल्याला, पाहू शकतो आपण. इकडे खाली आंबोली वगैरे आहे, आंबोली, जावळे, साखरी, खारी, आणि तिकडे उंबरशीची लांब डोंगरात उंबरशीची मायनिंग सुद्धा दिसते.
बघायला बघायला
आणि बघा मित्रांनो झाडी भरपूर असल्यामुळे आहे ना एवढं खास दिसत नाही आहे,
खतरनाक समुद्र दिसतो तो.
पाहू शकतो आपण बघा.
काय बसतो.
बघा इकडे फोटो सेशन चालू झाले बघा.
तिकडे बघ, मध्ये दिसला, दिसला मध्ये समुद्रात.
हा
थोडं वाढूया सर्वांचं.
हा हे पानबुरुजाजवळ म्हणजे
बघा मित्रांनो हा आहे पानबुरुज किंवा म्हणजे जो बाबूलटेंबा आपण म्हणतो, पण आता सध्या बघा इथून आहे ना पलीकडचं सर्व गावं दिसायची, हरणाचा किल्ला वगैरे, अरबी समुद्र वगैरे दिसायचं, पण आता झाडे झाल्यामुळे आहे ना पूर्ण जंगल झालंय बघा. हे जंगल झाल्यामुळे आहे ना पूर्ण आपल्याला काय दिसत नाही. इकडं त्या साईडला खाली गुडेघर, कांटे, त्याचप्रमाणे कातळकोंड, इकडे रानवली, आंबोली, जावळे, खारी, साखरी, इकडे खाली गावं आहे सर्व. परंतु ह्या झाडेमुळे आपल्याला काय दिसत नाहीत.
आता हा एक पानबुरुजाचा पॉइंट आहे इथे.
बघा मित्रांनो आता फायनली आम्ही आहे ना या पानबुरुजावरती आलेलो आहोत. बघा आपल्यासोबत अरुण दादा आहेत आणि त्यांनी दाखवत दाखवत आपण रस्ता काढत तिकडे आलो.
रस्ता
आणि रस्ताच नाही मित्रांनो, सांगा माहिती जरा
रस्ता खूप डेंजर आहे. म्हणजे या काट्यातून वगैरे आम्ही आलेलो, ते मुलं वगैरे आले सोबत, मग रस्ता करत करत इथपर्यंत पोहोचलो कसं तरी.
मला पण.
पण प्रितेशला बघायचं होतं पानबुरुज, तर त्याच्यामुळे आम्ही रस्ता करत करत आता मला ह्या टायमाला तुला नक्की दाखवणार, कारण त्या टायमाला रस्ता भेटला नाही. एकट्याने प्रयत्न केला पण भेटलाच नाही रस्ता. त्याच्यामुळे मी स्वतः आलो आणि दाखवत आहे ते. हा पानबुरुजचा बेट आहे इथे. आणि इथे आतमध्ये जी आहे ना, असं सिमेंटचं पूर्ण गोल केलेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये हे दुर्बीन आणायची, दुर्बीन द्वारा ते बघायचे वरती ग्रहांना वरती, म्हणजे कसे ग्रह फिरतायत काय ते संशोधन करायला यायचे इथे. त्याच्यामुळं आम्हाला माहिती, ते सांगायचे आम्हाला, आम्ही हे संशोधन करायला येतो इथे.
तर बघा मित्रांनो, थोडक्यामध्ये आहे ना, हा जो स्पॉट आहे हा पूर्ण उंचावर, समुद्र सपाटीपासून खूप उंचावरती आहे. इकडे अरबी समुद्र आहे, केळशीची खाडी आहे, तिकडे खाली बाणकोटची खाडी आहे आणि सर्व गाव खाली आहेत. आणि आपण या उंच टॉपवर, त्याच्यावर झाडीमुळे आपल्याला काही दिसता येत नाही, तरी पण आपण इथे याच्या दादांच्या मदतीने आपण पोहोचलोय. मित्रांनो, माझं एक स्वप्न होतं अगदी 2000 पासून, मी जेव्हा तिसरीला असतापासून वाटायचं की बाबूलटेंबा बघावा, बाबूलटेंबा बघावा, परंतु आज या 2025 म्हणजे 20 25 वर्षानंतर आपले स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
बरोबर.
बघा, बाबूलटेंबा आपल्याला बघायला भेटलेला आहे. तर आणि हे सर्व मित्र आहेत, त्यांच्या सोबतीने आपण इकडे आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बाबूलटेंबा हा एक विषय राहिला होता, जेव्हा आपण कातळशिल्प दाखवतो त्यावेळी बाबूलटेंबा विषय राहिला होता, तर आपण हे आज दाखवतोय. बघा, ऐरणी जी आहे ती थोडी झाडेमुळे ही झालेली आहे. आपण काहीतरी एखाद्या दिवशी पुढे भविष्यामध्ये साफसफाईची मोहीम आपण राबवू आणि हा जो प्रकार जे कातळशिल्प असतील किंवा बाबूलटेंबा हे जे पर्यावरणाच्या दृष्टीने किंवा पर्यटकांच्या दृष्टीने जे काही क्षेत्र आहे ते आपण विकसित करणार आहोत.
खरं.
यासाठी आपण मोहीम तिकडे राबवू, काही आपल्या गावकऱ्यांच्या सोबतीने किंवा इतर 2-3 गावांच्या मदतीने आपण याच्यामध्ये प्रयत्न करू आणि आपल्याला जेवढं होतं शक्य तेवढं आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर.
तर खूप छान वाटतंय बघा, एवढ्या दिवसाची इच्छा जी होती ती पूर्ण झालेली आहे. धन्यवाद अरुण दादा.
आणि आपण नेक्स्ट टाइम आला ना तर काही साहित्य घेऊन आपण झाडी वगैरे मारू व्यवस्थित,
<laughs> आपण साफसफाई काय साहित्य वगैरे घेऊन आपण झाडी वगैरे मारू, व्यवस्थित असं करणार आहोत आपण. तर बघा व्यवस्थित असं छान वाटतंय.
टकाटक बनवू थोडा.
तर मित्रांनो, तुम्हाला देखील बाबूलटेंबा पाहायला भेटलेला आहे, धन्यवाद. आणि तुम्हाला दाखवतो मी, इकडे या, ही आपली टीम आहे. हे बघा, सपोर्ट टीम दाखवा.
सर्व आपल्याला सपोर्ट केलेला आहे
हे बघा, श्रेयश आहे, यश आहे, आर्यन आहे, सोहम आहे आणि आपले मेन आपले जे माहितीकार आहे जे अरुणदादा आणि मी, असं आपण 6 जण इकडे आलो होतो आणि ही माहिती आपण घेतलेली आहे.
सर्व. हां.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपण तिथे थांबू नका, झाडी भरपूर आहे, चालायला कॅमेरा हे लोक पुढे पुढे चालत होते, पण माझी एवढी अवस्था पाडून खराब होते ना कॅमेरा घेऊन.
<laughs>
<laughs> तर काय झाडी खूप आहे, वाकून सुद्धा यावं लागतं आणि जंगल भरपूरच आहे.
मध्ये मध्ये म्हणजे झाडी येत होती.
साफसफाई आपण कधी भविष्यामध्ये करू. जुन्या लोकांना हा बाबूलटेंबा माहिती होता, तुम्हाला देखील व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळाला असेल. बघा छान आपण खाली कातळशिल्प बघितली. तर चला हा व्हिडिओ आपण इथे थांबवणार आहोत. कसा वाटला पुन्हा एकदा कातळशिल्पांचा व्हिडिओ, त्याचप्रमाणे आपला बाबूलटेंबा कसा वाटला हे तुम्ही आपल्या कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि जर आपल्यासोबत आपले अरुणदादा आहेत, त्यांचा देखील अरुण कोकण अरुण म्हणून चॅनल आहे, मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, त्या लिंकवर जाऊन देखील तुम्ही ते हे करा, त्यांच्या चॅनलवर जाऊन भेट द्या. त्यांचे देखील व्हिडिओ छान छान असतात, गावाकडचे असतात, तर तुम्ही देखील त्यांना चॅनल भेट द्या आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो थांबूया आणि आता थोडं आपण थोडं फोटो वगैरे काढणार आहोत. आता एवढं आलं म्हणजे फोटो काढावंच लागणार आहेत.
हां,
आणि मी आता हे लोकेशन आहे ते गुगल मॅपवरती सुद्धा ॲड करणार आहे, म्हणजे नवीन येणाऱ्या लोकांना हे तर ते माहिती भेटेल.
बरोबर.
तर चला थांबूया व्हिडिओमध्ये, काळजी घ्या, लवकरच भेटू एखाद्या नवीन. तोपर्यंत बाय बाय.